सोमवार सव्वीस ऑगस्ट श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. या दिवशी आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी साजरी करतो. जन्माष्टमी साजरी करताना या वस्तू आपल्याकडे पाहिजे. वस्तू कोणकोणत्या ते सांगते. हिंदू धर्मामध्ये देवघरामध्ये गणपती, अन्नपूर्णा देवी, शिवलिंग आणि बाळकृष्ण हे आपण देवघरामध्ये ठेवत असतो आणि हे आपल्याकडे पाहिजे. पण जर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती घेऊन या. जन्माष्टमी साजरी करायची म्हणजे पाळणा, बाळकृष्णासाठी नवीन वस्त्र आणि मोरपीस हे सुद्धा आपल्याकडे पाहिजे. मोरपीस किती आणायचे? एक पाच सात नऊ या पद्धतीने तुम्ही आणू शकता. घरामध्ये मुलं बाळं असतात, त्यामुळे श्रीकृष्ण जन्माष्टमी अवश्य साजरी करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.